रामकृष्ण हरी. यवतचा मुक्काम आटोपून पालखी सोलापूर रस्त्याने पंढरीच्या दिशेनं निघालेली आहे. पंढरीला नक्की कशासाठी जायचं हे पण तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. अनेक अडचणी संसारात असलेले तुकाराम महाराज पंढरीला दुःख व्यक्त करण्यासाठी जात नाहीत, तर सुखाच्या गोष्टी संतांना सांगाव्या, सुखाच्या गोष्टी पांडुरंगाला सांगाव्या यासाठी जातात. असा सकारात्मक संदेश तुकाराम महाराज या वारीतनं आपल्याला देत असतात. हे अभंग गात गात आपण भांडगाव या ठिकाणी येऊन पोहोचतो. हा थोडासा मोठा टप्पा आहे आणि म्हणून भांडगावला दुपारी भोजनाची विश्रांती होते, थोडासा विसावा देखील होतो. त्यानंतर केडगाव या ठिकाणी पालखीचा एक छोटा विसावा होतो. केडगाव चौफुल्यावरनं पालखी जी निघते ती वरवंडच्या विठ्ठल मंदिरामध्ये येते. Varvand या ठिकाणी त्या ठिकाणचे सगळे ग्रामस्थ स्वागतासाठी जमलेले असतात आणि पालखीच्या बरोबरीने चालत चालत हे विठ्ठल मंदिरामध्ये मुक्कामासाठी येतात. हा पालखीचा पुढचा मुक्काम असतो.